राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आज खूप एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे बघा, आपण नेहमी म्हणतो, आपले वडीलधारे असेल किंवा आपल्या घरातले लोक म्हणतात की बाबा मी तुझ्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे मी तुझ्यापेक्षा 4 पावसाळे अधिक बघितलेत. फक्त हे बोलत नाही आहेत, तर हे त्याच्या पाठीमागून किंवा त्या गोष्टीमधून हे सांगायचा प्रयत्न करतात की तुझ्यापेक्षा 4 दिवस मी जास्त जगलेलो आहे, 4 दिवसाचा जास्त अनुभव मला जास्त आहे. आणि हा अनुभव नेहमीच आपण कधीही तुम्ही बघा की थेरिकल एखादी गोष्ट असेल तर ती थेरिकलपेक्षा प्रॅक्टिकल हे खूप इम्पॉर्टंट असतं. तर तशी घटना कुठेतरी घडलेली दिसते. मी तुम्हाला हे सगळं का बोलतोय तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ होणारा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये शरद पवार हे वयाने जास्त आहेत Maharashtra तील सध्याच्या राज्यकर्त्यांच्या वयोमानाने, म्हणजे 80-85 वर्ष त्यांनी क्रॉस केलेलं आहे. आणि बाकीचे राजकारणी बघितलं तर त्यांच्यापेक्षा वयाने कमी आहेत. तर हीच गोष्ट शरद पवार हे दाखवून द्यायचा प्रयत्न करतात का की मला तुमच्या सगळ्यांपेक्षा वयाचा किंवा तुमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. आणि ही गोष्ट बोलून दाखवत नाही आहे, तर ते कृती करून दाखवतात. ती कसली कृती केली आणि ह्याच्यामुळं Maharashtra तील भाजप किंवा ajit pawar गट असेल किंवा शिंदे गट असेल, हे सगळे जणांना टेन्शनमध्ये आले किंवा ते सगळे टेन्शनमध्ये आलेत. मी असं का बोलतोय आपण बघूया ह्या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट, nilesh lanke साहेबांची दक्षिण अहमदनगर दक्षिणची आपण सभा ही घेऊया, सीट घेऊया. इथं विद्यमान खासदार सुजय विखे पाटील होते आणि nilesh lanke देखील अजितदादा गटामध्ये असताना ते सुद्धा इंटरेस्टेड होते येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये उभे राहण्यासाठी, भले त्यांची ते किंवा त्यांची पत्नी राणी लंके यांच्या उमेदवारीसाठी. परंतु भाजपने विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा विखे पाटील यांना, सॉरी सुजय विखे पाटील यांना ती जागा देऊन टाकली, सीट घोषित केली. त्याच्यानंतर nilesh lanke हे नाराज झाले. ही गोष्ट जशी शरद पवारांना समजली तसं शरद पवारांनी nilesh lanke साहेबांना उचललं, म्हणजे तो एक टिपला माणूस आणि लगेच उचललं आणि सुजय विखेंच्याच विरोधात लगेच उभा केलं. म्हणजे ऑलमोस्ट ही गोष्ट झालेली ते तुम्ही समजून चला की ह्या दोघांची तिथे लढत होणार आहे. तर हा एक गेम खेळला. दुसरी एक गेम खेळला ती म्हणजे माढा मतदारसंघामध्ये. माढा मतदारसंघामध्ये ऑलरेडी धनगर समाज हा आक्रमक आहे की आमच्या माढा मतदारसंघामध्ये महादेव जानकर साहेबांना जागा मिळावी किंवा मग ही जागा महादेव जानकर साहेबांच्या हक्काची आहे किंवा त्यांना तिथून निवडून उभं करायला किंवा जागा मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं धनगर समाजाचं म्हणणं आहे. तर अशामध्येच रणजित निंबाळकरांना भाजपनी उमेदवारी दिली. विद्यमान खासदार आहेत रणजित निंबाळकर, पुन्हा एकदा त्यांनाच उमेदवारी दिली. आणि निंबाळकर घराणं असेल किंवा मोहिते घराणं असेल अकलूजचं, हे निंबाळकरांच्या विरोधात आहे पहिल्यापासून आणि त्यांच्यात नाराजी होती की रणजित निंबाळकरांना उमेदवारी नको म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता भाजपच्या वरिष्ठांशी असलेल्या संबंधांमुळे वगैरे किंवा आपण म्हणू शकतो की त्यांचा अंतर्गत सर्वे काय त्यांना सांगत असेल, ह्या गोष्टीमुळे रणजित निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी दिली.
आणि ह्याच गोष्टीची ठिणगी पडली मोहिते घराण्यामध्ये आणि निंबाळकर दुसरे रामराजे निंबाळकरांच्या घराण्यामध्ये आणि हे सगळे नाराज झाले आणि ह्या नाराजीचा फायदा घेताना शरद पवारांना ते दिसलं. शरद पवारांनी दुसरा टिपला ते धैर्यशील मोहिते पाटील हे ह्यांना उमेदवारी पाहिजे होती आणि हे इंटरेस्टेड होते, हे बरोबर शरद पवारांनी ओळखलं आणि त्यांनी थोडीशी हवा दिली धैर्यशील पाटलांना की ते आणखी जास्त ॲक्टिव्ह झाले आणि विरोध करायला चालू केलं. आता भले ते संकटमोचक असलेले आपले भाजपचे गिरीश महाजन हे प्रत्येक भाजपला जिथं जिथं डॅमेज होण्याचे संकेत असतात तिथं तिथं संकटमोचन म्हणून गिरीश महाजन हे पोचलेले असतात किंवा पोचतात. तर ते काल तिथेही गेले होते, त्यांनी मनधरणी करायचा खूप सारा प्रयत्न केला, परंतु एवढी काय मनधरणी झाल्यासारखं वाटलं नाही, कारण धैर्यशील मोहिते पाटलांची एकच इच्छा होती की मला या ठिकाणी जागा ही मिळाली पाहिजे. पण आता ही गोष्ट शरद पवारांनी ओळखली. शरद पवारांच्या गटातून धैर्यशील मोहिते पाटलांना ही जागा देण्याची दाट शक्यता आहे. पण आता उद्या नक्की फायनल कळेल, कारण उद्या महादेव जानकर यांची मीटिंग शरद पवारांसोबत आहे. मोदी बागेमध्ये त्यांनी मीटिंग ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर महादेव जानकर साहेबांना ही जागा मिळते का धैर्यशील मोहिते पाटलांना ही जागा मिळते ह्या गोष्टीवरती उद्याचा दिवस नक्की ठरलेला असेल. तिसरी गोष्ट ठरली बीडमध्ये. बीडमध्ये विद्यमान खासदार होत्या प्रीतमताई मुंडे, गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहेत आणि त्यांचं तिकीट कापून त्यांच्याच बहिणी, मोठ्या बहिणी पंकजा मुंडेंना तिकीट दिलेलं आहे. पण ही गोष्ट काय तिथल्या असणाऱ्या लोकांना काय पटलेली नाही किंवा काय आता तिथं नाराजी वगैरे आहे ही गोष्ट आहेच, परंतु bajrang sonavne हे देखील इथून इंटरेस्टेड होते आणि हीच गोष्ट शरद पवारांना समजली की या मतदारसंघामधून हा व्यक्ती नाराज झाल्याचं दिसतोय. पटकन बजरंग सोनवणेंना उचललं आणि आता 1-2 दिवसामध्ये त्यांचा आज किंवा उद्या पक्षप्रवेश देखील निश्चित झालेला आहे आणि त्यांना पंकजा मुंडेंच्या विरोधात ते उभं करण्याचा प्रयत्न आहे किंवा ते गीते म्हणून आहेत त्यांनाही ते शरद पवार तिथं जागा ती सीट सोडण्याची शक्यता आहे. ह्याच्यामध्ये एकच गोष्ट कळून येते की असं कुठेतरी असं वाटतं की शरद पवार हे वयाचा अनुभव जास्त आहे हे नेहमी प्रत्येक वेळी दाखवून द्यायचा प्रयत्न करतात की तुमच्या सगळ्यांपेक्षा मी 4 दिवस जास्त जगलेलो आहे, 4 दिवस मी जास्त बघितले, 4 पावसाळे मी जास्त बघितलेत आणि तुमच्या पक्षा सगळ्यांपेक्षा जास्त अनुभव ही माझ्याकडे. भले पक्ष पूर्ण फुटला असेल पण त्या फुटलेल्या पक्षाला पुन्हा पालवी द्यायचं किंवा पुन्हा भर आणायचं हे काम माझ्याकडे आहे आणि मी ऑलरेडी केलेलं आहे. असं शरद पवार इनडायरेक्टली विरोधकांना म्हणा किंवा राज्यातील सत्ताधाऱ्यांनाही किंवा राज्यातील राज्यकर्त्यांनाही सांगून द्यायचं काम करतात किंवा दाखवून द्यायचं काम करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. या सगळ्या घटनांबद्दल, या सगळ्या घडामोडींबद्दल तुमचं मत काय मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.